नमस्कार मंडळी, मयुरा रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज झटपट पटापट बनणारा आपण हा पदार्थ बनवणार आहोत. त्याचं नाव आहे बटाट्याच्या काचऱ्या किंवा बटाट्याचे काप देखील तुम्ही म्हणू शकता. चला तर आता रेसिपी कंटिन्यू करूया. सर्वप्रथम मी बटाट्याचे साले काढून घेत आहे. तुम्हाला जर इच्छा नसेल तर नाही काढले तरीही चालेल. ह्याच्या साहाय्याने मी बटाट्याचे सालं काढून घेत आहे. तुमच्याकडे मोठे बटाटे असेल तर तुम्ही दोन घेतले तर चालेल. माझ्याकडे मिडियम साईजचे होते म्हणून मी चार घेतलेले आहेत. चला तर आता मी सगळ्या बटाट्याचे साले काढून घेत आहे. अशा प्रकारे मी चारही बटाट्याचे साल काढून घेतलेले आहेत. चला तर आता ह्याचं आपल्याला मिडियम साईजमध्ये काप करायचे आहेत. तर आपल्याला मिडियम साईजमध्ये अशा प्रकारे काप करून घ्यायचं आहे. लय पण पातळ ठेवायचं नाही किंवा लय जाड पण नाही. पातळ केले तर मधून तुटण्याची शक्यता असते, तर अशा कन्सिस्टन्सीमध्ये झालं पाहिजे. असं पण कापू शकता किंवा खाली ठेवून कापलं तरीही चालेल, पण तुम्हाला दिसणार नाही. सो त्यामुळे मी हातातच घेऊन कट करते. तर ही कापं मी जे कट केलेले चकते आहेत ना ते पाण्यामध्ये ॲड करत आहे. परत काय होतं माहिती का, असं जर ठेवलं तर काळपट पडण्याची शक्यता असते. सो त्यामुळे लगेच आपल्याला पाण्यामध्ये ॲड करायचं आहे. चला तर आता बाकीचे उरलेले काप आहेत ते पण मी काप करून घेते. छानपैकी मीडियम साईजमध्ये मी बटाट्याचे स्लाइस का करून घेतले आहेत चकत्या. चला तर आता पाण्यामध्ये मला ॲड करायचं आहे. चला तर पाण्यामध्ये एका हाताने एकदा आपल्याला फिरवून घ्यायचं आहे. चला तर एका चाळणीमध्ये नितळण्यासाठी ठेवूया आपल्या चकत्या. एक दोन मिनिटासाठी अशा नितळून घ्यायच्या आहेत आपल्याला. चकत्या या साईडला नितळतात तोपर्यंत आपल्याला कढई गरम करण्यासाठी ठेवायची आहे. चला तर आता गॅसवर कढई ठेवायची आहे. गॅस आपल्याला मोठा करायचा आहे. कढई छानपैकी गरम झालेला आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला दोन ते तीन चम्मच तेल ॲड करायचं आहे. मोठे दोन ते तीन चम्मच ॲड करायचं आहे तेल आपल्याला आणि ते कडकडीत चांगलं गरम होऊन द्यायचं आहे आपल्याला. आता छानपैकी आपलं तेल गरम झालेलं आहे. ह्याच्यामध्ये मी जिरं टाकलेलं आहे सर्वप्रथम अर्धा चमचा, त्यानंतर मोहरी. जिरे आणि मोहरी चांगली जरा तडतडून दिल्यानंतर कढीपत्ता ॲड करायचा आहे. मोहरी, जिरे आणि कढीपत्ता चांगला तडतडल्यानंतर चिमूटभर हिंग ॲड करायचे आहे आपल्याला. त्याच्यानंतर बटाट्याचे काप ह्याला ॲड करायचे आहे त्याच्यामध्ये. एक मिनिटासाठी याला मोठ्या गॅसवर आपल्याला परतून घ्यायचे आहे.
ह्याच्यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ ॲड करायचं आहे, जेणेकरून चांगलं बटाट्याच्या फोडीमध्ये मुरलं जाईल. पुन्हा एकदा ह्याला चांगलं आपल्याला हलवून घ्यायचं आहे. गॅस मिडियमच ठेवायचा आहे. दोन तीन मिनिटं आपल्याला झाकण लावून ऑफ ऑफ काढून घ्यायचे आहे. एक वाफ साधारण आपल्याला काढून घ्यायचे. पुन्हा एकदा हलवायचं आहे. गॅस आता सिमच ठेवायचा आहे आपल्याला. साधारण झालेले आहे चार पाच मिनटं. हे पकडायचे साहाय्याने बघूया आता आपण. कलर चेंज झालेला आहे, हलकासा गोल्डन कलर पण तुम्हाला आलेला दिसतच असेल. चला तर एकदा उलथाण्याच्या साहाय्याने हलवून घेऊया आपण. शिजले का नाही बघण्यासाठी एक मोठं बटाटं घ्यायचं, म्हणजे स्लाइस होते ना ती, आणि अशी कट करून घ्यायची. शिजत आलेलं आहे. चला तर आता ह्याच्यामध्ये आपल्याला हळद आणि लाल तिखट ॲड करायचं आहे. चला तर ह्याच्यामध्ये आपल्याला अर्धासा चम्मच आपल्याला लाल तिखट ॲड करायचं आहे. तुमच्या घरात जर छोटे मुलं असतील तर असंच जरी काढलं तरीही चालेल, आणि मोठ्यांना म्हणल्यावर आपल्याला लाल तिखट टाकणं थोडं गरजेचं आहे. त्यानंतर गरम मसाला मी एक चम्मच घेतलेला आहे, चम्मच एकदम छोटा आहे. आणि लास्टला आपल्याला हळद टाकायची आहे पाव चमचा. बटाट्याची कापं छानपैकी शिजलेले आहे, त्यामुळे अलगद हाताने ह्याला फिरवणं खूप गरजेचं आहे. अलगद हाताने फिरवायचं जेणेकरून बटाट्याच्या फोड्या फुटता कामा नाहीत. तर छानपैकी मी आपलं हळूहळू उलथाण्याच्या साहाय्याने मसाला सगळीकडे लावून घेतलेला आहे. चला तर आता ह्याच्यामध्ये आपल्याला कोथिंबीर ॲड करायची आहे. कोथिंबीर आपल्याला ऑप्शनल आहे, हवी असेल तर ॲड करा, पण छान वाटते किंवा नुसती पानं पानच घेतलेले आहेत कोथिंबीरची, एक नंबर. कारण का मला तर खूप आवडते कोथिंबीर. सो ह्या ठिकाणी आपल्या काचऱ्या छानपैकी रेडी आहेत. पुन्हा एकदा आपल्याला हलवून घ्यायचं आहे उलथाण्याच्या साहाय्याने, ते पण अगदी अलगद हाताने. अशी कोच असं करून असं असं हलवायचं नाही, हाताने असं आपल्याला हलवून घ्यायचं आहे आणि परत हळू अशी कलटी मारायची आहे आणि परत असंच करायचं आहे. कारण का ही जर टोक लागलं तर बटाट्याच्या हंड्रेड पर्सेंट दोन फोड होण्याची शक्यता आहे. सो अलगद आणि केअरली करा. तर कोथिंबीर बघू शकता सगळीकडे लागलेली आहे. आणि तुम्हाला कशी वाटली ही रेसिपी कमेंट करून नक्की सांगा. Thank you for watching. Bye bye, take care. भेटूया असंच एका न्यू ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.